स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी. फायनली ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप करण्यात येत आहे शासनाच्या माध्यमातून. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यात येत आहे. सुरुवात झालेली आहे. पहा, सुरुवात या ठिकाणी पैसे वाटपाला. त्याचबरोबर पहा, इथं ज्यांना पैसे आणखीन जमा झालेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला वेळच्या वेळी सर्व महत्त्वपूर्ण माहिती संजय गांधी निराधार अनुदान योजनेची मिळत असते. प्रत्येक महिन्याच्या पैशाची अपडेट, सोबतच योजनेमध्ये होणारे सर्व लहान मोठे बदल, अनुदानासंदर्भात वाढ, वेगवेगळे जे निर्णय या योजनेसंदर्भातले आहेत, याच नाही तर सर्व सरकारी योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाका सबस्क्राईब करून पटकन सुरुवात करूया. महत्त्वपूर्ण अपडेट, खुश खबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी. पाच तारखेला ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होणार होता, परंतु काही कारणास्तव हा हप्ता जमा झाला नाही. पण जाऊ द्या, आता फायनली हा हप्ता जमा होत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ऑफिशियल तारीख आजच्या तारखेला म्हणजेच आठ ऑगस्टला हा हप्ता वितरण करण्यात येत आहे. ऑफिशियल माहिती पहा, तर खूप महत्त्वाची माहिती आहे लाभार्थ्यांसाठी. ऑफिशियल ही अपडेट आहे. जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून ते आठ ऑगस्ट दुपारी इथं दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, पैसे जमा झालेले आहेत लाभार्थ्यांना. आणखीनही ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी काय करायचं आहे, तर पहा, तुमचे जे बेसिक अडचणी असतील, के वाय सी राहिलेली असेल किंवा आधार डी बी टी नसेल तर ते करून घ्यायचं आहे. डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे, आधार लिंक करून घ्यायचं आहे, हे गरजेचं आहे, अन्यथा पैसे येणार नाहीत. ऑगस्ट महिन्याचा हप्ता फायनली जमा झालेला आहे, त्यामुळे लाभार्थ्यांना नक्कीच हा जो मेसेज आहे तो आला असेल. डी बी टी झालेले पैसे तुम्हाला दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील. आता अडीच हजार रुपये या महिन्यात येतील का, तर अडीच हजार रुपये या महिन्यात येणार नाहीत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थ्यांचं अनुदान वाढलेलं आहे त्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहून घेऊया. आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे फक्त लाभार्थ्यांना सूच सूचना की शासनाकडून जी देण्यात आलेली होती. या ठिकाणी पाहू शकता की तुम्हाला अडीच वाजेपर्यंत अडीच वाजल्यापासून हे पैसे वाटप झालेला सुरुवात झालेली आहे कालपासून आणि आज सकाळी दहा वाजेपर्यंत हे पैसे सर्वांना जमा करण्यात येतील. जे काही राहिलेले आहेत त्यांना शंभर टक्के पैसे येतील. जर तुमची प्रोसेस सर्व ओके असेल संध्याकाळपर्यंत सर्वांना हे पैसे मिळून जातील.